आभाळ फाटल्या सारखा पाऊस कोसळत होता सत्यजित तिसऱ्या मजल्यावर असलेल्या त्याच्या कार्यालयातील खिडकीतून बाहेर पाहत होता ढगांचा कडकडात आणि मुसळधार पाऊस असाच कोसळत राहिला तर शहरात पाणी जमा होईल मग घरी जाणे होईल त्यापेक्षा लवकर निघालेल बरं हा विचार मनात येताच तो सक्रिय झाला पटापट पत त्याने टेबलावरील फायलस ठेवून दिले आणि पकडे वळला काही नवीन मेल आले आहे का हे तपासून त्याने पी सी आन्फ केला आता तो उठला आणि कॅम्बिनच्या बाहेर आला तर बाहेर रिकामे होत चालले होते निघायचे बाकी होते त्याने अमितला बोलावले आणि सांगितले असा हा पाऊस भयानक दिसतोय मी निघतोय तोही सर्व बंद कर आणि निघलवकर आज शनिवार होता त्यामुळे उद्या अन्फिसला येण्याची आवश्यकता नव्हती हे त्याला दिलासा देत होते तो लगबगीनं अन्फिसच्या बाहेर पडला पाऊस थांबेलच काही चिन्ह दिसत नव्हतं त्यामुळे कुठेतरी काही वेळ थांबावंच त्याला वाटेना शेवटी त्याने ठरविले पावसात ड्रायव्हिंग करीत घरी जायचे कोसळण्यात या पावसात ट्राफिक असण ही सामान्य बाब आहे हे मनाशी गृहित धरल्याने त्याला ट्राफिकचा त्रास होत नव्हता शहरातून बाहेर पडे पर्यत हा त्रास त्याला सहन करावा लागणार होता ट्राफिकमधील व्हावा यासाठी त्याने स्पॅनिश गिटारवरील धून लावली होती त्या धूनमुळे त्याला बघ यापैकी रिलॅक्स वाटत होत गाणं ऐकण्यात तल्ली नसताना त्याच्या फोनची रिंग वाजली त्याने फोन हातात घेतला फोन रिनाचा होता सत्यजित कुठं पोहोचलास अग मी अजून शहरातच आहे ट्राफिक खूप जाम आहे घरी पोहोचायला मला वेळ लागेल पण तू काळजी करू नको आय एम फाईन काळजी कशी नको करू अरे मी न्यूज पाहते संपूर्ण शहरात पाणी जमा होत चाललंय अनेक ठिकाणी गाड्या बंद पडल्यात आणि हा पाऊस थांबेलच काही चिन्ह नाही अग हे न्यूजवाले कोणतीही गोष्ट नेहमी चढवून सांगतात कुठेतरी एखादी गाडी पाण्यात बंद पडलेली असते हे तीच गाडी हजारदा हज दाखवून सारे शहरच बुडाले असा भास निर्माण करतात ते काहीही असू दे तू लवकर ये ओके मी प्रयत्न करतो आणि पिलू काय करतय खेळतय ते विचारत होतं पप्पा कधी येणार ओके डोंट बी सेंटिया गाता हे मी शहराच्या बाहेर दहा मिनिटात येतो मग पुढे रस्ता सरळच आहे ओके ये आणि फोन बंद करू नकोस सतत टच मध्ये रहा ओके डार्लिंग बाय चल ठेवतो आता गाडी हळूहळू सरकत आहे ओके बाय त्याने फोन ठेवला गाण्याचा आवाज थोडासा लाऊड केला आणि हळूहळू गाडी पुढे नेऊ लागला रस्त्यावरून पाणी वेगाने वाहत होते अशा परिस्थितीत गाडी सावकाश हाकणे हे कसोटीचे काम असते गाडी बंद पडून देणे हे एक मोठे आव्हान असते कारण एकदा का गाडी बंद पडली की ती साईडला उभी करणे व वा दुसरे वाहन घेणे हा एकच पर्याय उरतो तो गाडी चालवताना रिनाला आठवू लागला दहा वर्ष झाली होती त्यांच्या लग्नाला मायरा सहा वर्षाची झाली होती तिघांचे सत्यजित स्वतःला नशिबवान समजत होता रीना सारखी प्रेमळ पत्नी त्याला लाभली होती सत्यजित आपल काम आणि यातच व्यस्त असायचा म्हणायला त्याचा आपल फ्रेंड सर्कल होत ते कधीतरी भेटायचे ड्रीक करायचे आणि मस्तगप्पा गोष्टी करायचे पण सत्यजितने आपणच आखलेली सीमा रेषा कधी पार केली नव्हती तो रीना आणि मायरात गुंतला होता आता शहर मागे पडत होत थोड्याच वेळात आपण शहरातून बाहेर जावो या भावनेन तो सुखावला एकदा शहराबाहेर आला की त्याला काळजी उरणार नव्हती शेवटचा सिग्नल त्याने पार केला आणि रीनाला फोन लावला हॅलो रीना बोल अग मी आता शहराच्या बाहेर आलोय आता नो ट्रॅफिक गुड मी काही वेळात घरी पोहचतो हे सांगण्यासाठी फोन केला होता ओके बर झाल फोन केलास ये सांभाळून ओके डार्लिंग तिने फोन ठेवला आणि ती उजव्या कुशीवर वळली कुणाल तिच्या शेजारी झोपला होता तसे दोघेही निर्वस होते कुणालच्या छातीवर हात टाकून ती म्हणाली बहुतेक तुला आता निघावं लागेल हे काय ग गसा मस्त पाऊस पडतोय तू माझ्या मिठीत आहेस आणि अशा वेळी तू म्हणतेस तुला निघावे लागेल बात अच्छी नाही लगी अरे पण माझा नवरा आता काही वेळात घरी येईल तू शहराच्या बाहेर आलाय ट्रॅफिकमध्ये अडकला असता तर मग काही काळजीच कारण नव्हतं ओह पावसान आपण काम आणखी प्रामाणिकपणे करायला हवे म्हणजे अग शहरात गुडघाभर पाणी साचायला हवे होते पण आपल दुर्दैव हो चल जाऊदेव उठ आता हो उठतो पिल्लू कुठ ती झोपली ती काही लवकर उठणार नाही हाम तू उठला कपडे घालायला लागला रीना अशा पावसात एक कप चहा घेऊनच बाहेर पडावस वाटतंय ये शुअर थांब तू फ्रेश होऊन बस मी चहा बनवून आणते ती कपडे घालून किचनकडे वळली पावसाचा जोर कमी न होता वाढला होता पण शहराबाहेर आल्यानं आता त्याला काही काळजी नव्हती तो बिनधास्तपणे सावकाश गाडी हाकत होता आता रस्त्यावर वाहने कमी होते आसपास मनुष्य वस्ती नव्हती फक्त सोबतीला लांब पसरलेला रस्ता होता तो आपल्याच धून मध्ये गाडी चालवत होता तितक्यात कोणतरी व्यक्ती छत्री घेऊन चालत जाताना त्याला दिसला त्याने गाडीचा वेग कमी केला या निर्जन्य रस्त्यावर कोण चालल असावं कोठे चालला असावा असे अनेक प्रश्न त्याला पडले हळूहळू गाडी त्या माणसाच्या जवळ आली थोडंस पुढे जाऊन त्याने गाडी थांबवली व तो त्या व्यक्तीकडे बोलण्यासाठी वळला